Akola जिल्ह्यात JalJeevanMission अंतर्गत पूर्ण झालेली कामे प्रत्यक्षात अपूर्ण आणि निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पाणी घरापर्यंत न पोहोचल्याने ग्रामस्थांनी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. Akola जिल्ह्यातील ग्रामीण भागात जलजीवन मिशनच्या कामांवरून ग्रामस्थांचा संताप शिगेला पोहोचला आहे. योजना पूर्ण झाल्याचे दस्तऐवजांवर दाखवले असले तरी प्रत्यक्षात गावकऱ्यांच्या घरात पिण्याचे पाणी पोहोचतही नाही, अशी गंभीर तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. अनेक गावांमध्ये पाईपलाईनची कामे निकृष्ट दर्जात झाल्याचे आरोप असून काही ठिकाणी तर थेट पाण्याचे कनेक्शन मिळालेले नाही. यावलखेडसह आसपासच्या गावातील शेकडो नागरिकांनी आज ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या उपविभागीय अभियंता कार्यालयात धडक देत ठिय्या आंदोलन छेडले. कार्यालयाबाहेर आणि दालनात जोरदार घोषणा देत ग्रामस्थांनी भ्रष्टाचाराचा जाब विचारला. JalJeevanMission अंतर्गत कामे पूर्ण नसतानाही कंत्राटदारांना पेमेंट कसे अदा करण्यात आले, असा थेट सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला. गावकऱ्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे की जोपर्यंत उत्कृष्ट दर्जाचे पिण्यायोग्य पाणी प्रत्येक घरापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन थांबवले जाणार नाही. अधिकाऱ्यांनी आश्वासने देण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थांनी ठामपणे काम पूर्ण करण्याची मागणी पुन्हा जोरात मांडली. अकोल्यातील जलजीवन मिशनच्या अंमलबजावणीवर आता मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून या आंदोलनानंतर प्रशासन कोणती पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
वर्षापासून यावलखेड गावामधील पाणी पुरवठा विभागामार्फत JalJeevanMission ही योजना राबवली होती. संपूर्ण कामाचे बिल काढून घेतले व आजपर्यंतही गावाला पाणी मिळाले नाही. त्या मुद्द्याला पकडून आज वंचित बहुजन युवा आघाडी व समस्त Akola यावलखेड वासियांच्या वतीने कार्यकारी अभियंता यांच्या दालनात आज आम्ही ठिय्या आंदोलन केलेले आहे. याच्यामधले जलजीवन मिशनमधले संबंधित योजनेच्या संबंधित जे जे कर्मचारी असतील ते सर्वच भ्रष्टाचारी आहे, हा आमचा वंचित बहुजन युवा आघाडीचा आरोप आहे.
ज्यावेळेस बिल निघते त्यावेळेस इंजिनियर काय करते, TS करते, नंतर MBCC करते. काम तर कोणचंच होत नाही. पाणी चालू दाखवलं, पाणी चालू दाखवलं. जे समजा आजचे आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, त्यांनी ते पावा, त्यांनी पावा आणि ते चौकशी करा. आणि ज्या इंजिनियरनं जे TS केलं आहे, MBCच्या केल्या, त्याच्यावर कारवाई निलंबची व्हा, हे माझी मागणी आहे.